नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीत संयुक्त वार्ड नंबर तीन प्रीमियर लीगला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महेश कोळी यांच्या सई फायटरने मिळवले प्रथम क्रमांकाचे बक्षीस. कोगनोळी येथील संयुक्त वार्ड नंबर तीनच्या वतीने प्रथमच प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण सहा संघ मालकांनी आपल्या टीम उतरवल्या होत्या. या संयुक्त वार्ड नंबर तीन प्रीमियर लीगमध्ये तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. आपली क्रिकेट खेळी ही यावेळी दाखवून दिली. या खेळामध्ये महेश कोळी यांच्या सई फायटर या संघाने प्रथम क्रमांक मिळवत सात हजार एक रुपयाचे रोख बक्षीस व चषक पटकावला. हे बक्षीस युवा उद्योजक सचिन इंगवले यांच्याकडून देण्यात आले. तर द्वितीय क्रमांक युवा उद्योजक अश्विन कुमार शेळके यांच्या विजेता अमृततुल्य चहा या संघाने पटकावला. तर तृतीय क्रमांक हर्षवर्धन कागले यांच्या छत्रपती शासन या संघाने पटकावला. चतुर्थ क्रमांक रोहित पाटील यांच्या मारुती कन्स्ट्रक्शन या संघाने पटकावला. प्रथमच संयुक्त वार्ड नंबर तीनच्या वतीने या प्रीमियर लीगचे आयोजन केले होते. यामध्ये भावी ग्रामपंचायत सदस्य व वार्ड नंबर तीनमधील सर्व तरुणांच्या मनातील व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महेश कोळी यांच्या सई फायटरने प्रथम क्रमांक पटकावण्या पटकावताच गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. तर अश्विन कुमार शेळके यांच्या संघाला द्वितीय क्रमांक मिळाल्यावर त्यांनी सर्वच खेळाडूंचे अभिनंदन केले. या सर्व विजेत्या संघातील खेळाडूंचे बक्षीस वितरण ग्रामपंचायत सदस्य कृष्णात भोजे, दिलीप पाटील, संजय खोत, अमित गायकवाड, भाऊ पाटील, अजित पाटील, संतोष गायकवाड यांच्यासह संयुक्त वार्ड नंबर तीनमधील युवा कार्यकर्ते यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी बेस्ट बॉट बॅट्समन म्हणून प्रकाश घोगरे तर बेस्ट बॉलर म्हणून रोहित टोपाजे याला गौरवण्यात आले. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संघमालक अश्विन कुमार शेळके, महेश कोळी, अजित पाटील, रोहित पाटील, हर्षवर्धन कागले, भाऊ पाटील यांच्यासह संयुक्त वार्ड नंबर तीनमधील कार्यकर्त्यांनी व खेळाडूंनी परिश्रम घेतले. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
पंचवीस हजार एक रुपयाचं प्राईज माननीय संतोषजी गायकवाड यांच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. फलंदाजांसाठी मात्र आज बक्षीस.